नमस्कार मंडळी, आज २२ डिसेंबर २०२४, इंग्लिशमध्ये winter solstice चा दिवस. गुगल याचं भाषांतर हिवाळी संक्रांती असं चुकीचं करतं, पण त्याबाबत उहापोह पुन्हा केव्हा तरी. विंटर सॉल्स्टिसचा योग्य अर्थ म्हणजे उत्तरायणाची सुरुवात. सूर्याची आपल्याला भासणारी दक्षिण दिशेकडची चाल संपून उत्तर दिशेकडे त्याचं मार्गक्रमण सुरू होतो तो दिवस. या क्षणाची वाट बघत भीष्म पितामह कित्येक दिवस शरपंजरी पडून होते. काल म्हणजे २१ डिसेंबरला उत्तरायणाची सुरुवात झाली. ब्रिटिश अधिपत्यानंतर ठरवलेल्या भारतीय प्रमाण वेळेनुसार बरोबर दुपारी 2 वाजून 51 मिनिटांनी उत्तरायण चालू झालं. हे उत्तरायण म्हणजे नेमकं काय ते समजून आपण घेऊया. आपल्याकडे असलेलं साहित्य म्हणजे हा पृथ्वीचा गोल आणि हा दिवा, यालाच आपण सूर्य समजूया. एक पृथ्वीच्या गोळाकडे नीट लक्ष द्या. तिचा आस कललेला आहे. हा उत्तरेकडचा भाग हा सूर्यापासून दूर आहे, तर दक्षिणेकडचा भाग सूर्याकडे झुकलेला आहे. या चित्रात आपल्याला ऑस्ट्रेलिया खंडाचा भाग प्रकाशमान दिसतो आहे. पृथ्वी स्वतःभोवती फिरते अशा प्रकारे, अशा प्रकारे. या फिरण्यामुळे दिवस रात्र होतात. थोड्या वेळाने ऑस्ट्रेलियामध्ये संध्याकाळ होईल, त्यावेळी भारतात दुपार असेल, लंडनमध्ये सकाळ तर अमेरिकेत रात्र. आणखीन थोड्या वेळाने भारतात रात्र होईल. दिवस रात्रीचं हे चक्र पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्यामुळे चालतं. पृथ्वी तशी फिरत असताना उत्तरेकडचा भाग हा सूर्यापासून दूरच राहतो हे लक्षात घ्या. या चित्रात आपल्याला ऑस्ट्रेलिया, साऊथ आफ्रिका हे प्रदेश जास्त प्रकाशमान दिसत आहेत. उत्तर गोलार्धात काही भाग मात्र पूर्णपणे अंधारात बुडलेला दिसतोय. अमेरिका आणि युरोपमध्ये सध्या थंडी आहे, तर ऑस्ट्रेलियात उन्हाळा. पृथ्वीच्या स्वतःभोवतीच्या फिरण्याने आत्ता ह्यात फारसा बदल होताना दिसत नाहीये. मात्र पृथ्वी स्वतःभोवतीच नाही तर सूर्याभोवतीही फिरते. तीही एक लुटुपुटूची फेरी आपण मारून बघूया. पाव फेरी मारून झाली की उत्तर दक्षिण दोन्ही गोलार्ध सूर्यापासून सारख्याच अंतरावर येतील. साधारण 21 मार्च 22 मार्चचा हा दिवस असतो. तशी अर्धी फेरी मारून झाली की उत्तर गोलार्ध सूर्याजवळ तर दक्षिण गोलार्ध सूर्यापासून लांब. म्हणजे युरोप भारतात उन्हाळा तर ऑस्ट्रेलिया साऊथ आफ्रिकेत हिवाळा. तशी पाऊण फेरी मारून झाली की दोन्ही गोलार्ध पुन्हा सूर्यापासून सारख्याच अंतरावर येतात.
साधारण 21 सप्टेंबरच्या सुमारासचा हा काळ. आणि एक फेरी पूर्ण झाली की पुन्हा उत्तर गोलार्ध सूर्यापासून दूर जाईल जसा तो आता आहे. तर असे हे पृथ्वीचं फिरणं. पृथ्वीच्या स्वतःभोवतीच्या फिरण्याने दिवस रात्र होते, तर सूर्याभोवतीच्या भ्रमणाने ऋतू. यात आजचा दिवस हा महत्वाचा, कारण उत्तर गोलार्ध सूर्यापासून जास्तीत जास्त दूर आहे. पृथ्वीवरून आपल्याला सूर्य दक्षिण दिशेला जास्तीत जास्त सरकलेला दिसतो. आजपासून तो थोडा थोडा उत्तरेकडे सरकू लागेल, म्हणून आजचा दिवस म्हणजे उत्तरायण. भारतीय कालमापन, भारतीय पंचांग आणि इंग्लिश कालमापन, इंग्लिश कॅलेंडर यांची तुलना, त्यातले महत्त्वाचे फरक हे या एका घटनेच्या आधारे आपण चांगल्या प्रकारे समजावून घेऊ शकतो. त्याची सुरुवात आपण या चित्रफितीपासून करूया. आत्ता इथेच थांबूया. लवकरच पुन्हा भेटू. धन्यवाद.